आमच्या ताईचं नाक तुटून गेलो इतके क्रूरपणे प्राणघातक हल्ला केला होता फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो पुन्हा ती चूक नाही करायची आणि त्या भानगडीत पडायचं नाही मी आडविलं नामकं करीन तमक करीन राज्यातला पाधाण रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पाधन रस्ता सुद्धा एवढं लक्षात ठेवा मराठ्यांच्या नादी लागत नाही गोळी गुलाबीनं ना तुम्हाला जे करायचं ते करायचं त्यावेळेस घडलं घडलं आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाहीये हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही जर ते भानगड करायला जाता पोलीस हे नामकं करीन तमकं करीन त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्या असं देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार आहे तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतोय धमकी नाही आहे हे तुम्हाला मी समजून सांगतोय कारण तुम्हाला ती खोड आहे तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या कारण तुम्हाला जनतेची माया नाही आहे तुम्हाला आई कळत नाही बहीण कळत नाही बाळ कळत नाही काय कळत नाही कळत असतं तर आमच्या नऊ वर्षाच्या पुरीच्या पायात गुळी शिरली नसती इकडून गोळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती त्या लेकरांचा काय जीव मानला असत त्याच्यामुळं तुमचं आम्हाला माहीत झालेलं नाही म्हणून तुम्हाला सावध करतोय पुन्हा त्या भानगडीत पडू नका आई बहिणीवरून जर हात पाडा ना मराठी कोणत्याही टोकाला जातात बरं का फडणवीस साहेब आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादर बसत मोदी साहेबा हेही शब्द लक्षात ठेवा माझा तुम्ही मराठ्याचा इथून पुढे नात करू नका आणि मराठी बार बार मार खायला मोकळे बी नाही नाही काय असतं बर का तुमचा माझी एवढा जीवन मग हा तुमच्यात एका बातमी येण्यापुरता बोलत नाही काय नाही आम्हाला जे आमच्या गोरगरीबाचा प्रश्न मीडियावाल्यांनी लावून धरला ना आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचे उपकारच मानतो प्रत्येक वेळेस मीडियात इतके झटून राहिलेत ते दे दे। एक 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 की खरं सांगतो त्यांच्या तरी इतके राहिले मी कधी खोटं बोलत नाही मला सांगा जर गॅजेट देत होते मी एका एका नोंदीसाठी तळमळ करतो काल शिरसाठ दिवसभर आणि लातूर आपले सॉरी सोलापूर साठी काल सोलापूरला मंत्री महोदय शिरसाठ साहेबांनी बैठक घेतली तेवढं मी एका एका नोंदीसाठी जीव जाळतो समाजच करत एवढं गॅजेट सोडीन मी मला काय चावत वैदी पण हे काय आता सरकारकडून बोलायचं म्हणण्याच्या नंतर आमच्यातच राहायचं आणि हळूच तिकडे जायचं सरकारकडून बोलायचं मला काय अडचण बरं मी पहिल्या दिवसा मागणी माहिती तुम्हाला खरं सांगतो जाऊ द्या तुम्ही विचार तुम्हाला टाइम दिसतो आता लय मराठा हो काय होत मला तिथं असं ठरलं होतं शंभूराजे देसाई साहेब आले मराठ्यांनी हे समजून घ्या खोड कोण आहे हे मग गॅजेट देत होते त्याचं उत्तर सांगतो मी तुम्हाला हे म्हणले त्याच्यानंतर फड शंभूराजे देसाई साहेब आले दोन चार महिन्यांनी दोन चार महिने आणि त्यांना सांगितलं की तुम्ही गॅजेट का हैदराबाद गॅजेट महाराष्ट्र सरकार जवळ हाय का कोण म्हणून ते टर्फ की गॅजेट देत होते गॅजेट महाराष्ट्र सरकार जवळ हाय का तर याचं उत्तर नाही ते हैदराबाद सरकारजवळ का देत होते तो याजवळ पुस्तक लय मोठे ते घ्यायला मोकळे तो डोकर तसेच घेऊन कवर आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी e ला नक्की भेट द्या असं कधी झालंय का ग्रामसेवक ग्रामपंचायतने ठराव घ्यायच्या आधीच गावात रस्ता झाला असं कधी झालंय का नाहीच ना ते कायद्याला मान्यच नाही मग ते गॅजेट हे है हैदराबाद शंभूराजे देसाई साहेब सांगितलं तुम्ही हैदराबाद गॅजेट का आणत नाही ते हैदराबादला गेले त्यांना गॅजेट दिलं नाही कारण तिथल्याने सांगितलं तुमचे मुख्य सचिव पाहिजेत मग आमचे मुख्य सचिव कारण त्या आठ नऊ हजार कॉप्या त्या ऍट करून द्यायच्या आता पुन्हा आठवून करून देतो बरं झालं विचारलं सरकार बी जागा होईल तुमच्या एका प्रश्नामुळे मग पुन्हा मुख्य सचिव त्यांनी नेले दोन तीन महिन्यांनी आणि पांतरावालीत घेऊन सांगितलं शंभूराजे साहेबांनी की आता आम्ही आठ नऊ हजार कॉप्या ऍक्सट्रेंड करून आणल्या तेही ठुल्या वाचल्या वाचल्या सरकारने अभ्यास केला पुन्हा समिती आली समिती म्हणली आम्ही तुमच्याकडून घेत नाहीत आम्हाला काय नेमलंय मग आम्ही जाऊन आणणार मग सरकारनं त्या अटेस्टेड कॉप्या शिंदे समितीकडे दिल्या शिंदे समितीने घेतल्या पुन्हा शिंदे समिती गेली त्यांनी गॅजेट आणलं म्हणजे मधुकर राजे आर्दड साहेब जे आयुक्त होते आपल्या मराठवाड्याचे यांनी जाऊन आणलं पुन्हा त्यांच्यानंतर दुसरी टीम गेली शिंदे समितीची त्यांनी पण आणलं आता त्याच्यावर आठ नऊ महिने झाला अभ्यास चालू आहे झालाय त्यांचा आता त्यांचा त्याच्यावरचा अभ्यास पुरा झालाय आता तशी महाराष्ट्रात आणलंय आणि तो मेमानता देत होती महाराष्ट्र सरकार जवळच नाही देते कोणून बरं मी एवढं मोठे एका साठी लावतो एवढं गॅजेट सोडायला मला याय लागलं का लाग लाग ला आता म्हणा मग तुम्ही मला गॅजेट देत होते घेतलं नाही सातारा संस्थांचं म्हणा मी तिन्ही घ्यायला लावलं दादा अहून संस्थांच्या नोंदी सुद्धा घ्यायला लावल्या आता म्हणा आता मराठा समाज मला म्हणू शकतो गॅजेट देत होतेच घेतलं होतं घेता कुडून आणि दिल्यावर मला काय चावत आहे म्हणू उद्या सकाळी हा चला काय अडचण कोण आहे त्याला म्हणा दे उद्या सकाळी असं नाही होत त्याला त्याचा अभ्यास आता अहवाल केलाय सरकारला सर स्वीकारी जसं की अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल दिला तुम्हाला याच्यात नाही बारकावी सांगतो आमच्या अठ्ठावन्न लाख नोंदी शिंदे समिती संप मुदत संपत आली होती शिंदे समितीची अहवाल दिलेला नव्हता आता त्या अहवाल सुद्धा अठ्ठावन्न लाख नोंदीचा दिल्यामुळं आता आमच्या अधिकृत अठ्ठावन्न लाख नोंदी झाल्यात देव जरी आला आणि कसला विरोध करणारा त्याचा बाप बी आला आणि त्याचा आजा बी त्या निवडून आणला आमच्या नोंदीला आता धक्का लागत नसतो कारण आता त्या अधिकृत झाल्यात तसंच शिंदे समितीकडे गेल्याच्या नंतर गॅजेट त्यांनी अहवाल दिला आता तो सरकारने स्वीकारायचा असतो आणि मग कायदा पारित करायचा असतो याच्यापेक्षा अभ्यास कोणीच नाही गणिताच्या शिक्षकाने गणिताचाच प्रेड घ्यायला लागतो इतिहासाच्या शिक्षकाने इतिहासाचा प्रेड घ्यावा लागतो इंग्लिशवाल्यानेच इंग्लिशचा घ्यावा लागतो दुसऱ्याने शिकून उपयोग नाही तुम्ही मी म्हणून काहीच उपयोग नव्हता कारण दोन वर्षात मी बी शिकलो आता कायद्यातलं थोडं थोडं त्यांनी शिकलं मला फडणवीस साहेबांनी त्यांनी सगळ्यांनी कसं आडशी राहते कसं काय करतात मी हुकं टाकून हुक टाकून हुक टाकून थांबवून थांबवून गणित पावलं मागे सर शांत राहून गेम कर असं करीत करीत तीन कोटी घातलेत राहिलेले तुम्हाला एकोणतीस ला घालतो फक्त मराठ्यांना पुन्हा शेवटी सांगतो हात जोडतो तुमच्या लेकरा बाळासाठी तुमच्याच लेकरा बाळासाठी तुम्हाला हात जोडतो एवढ्या वेळेस फक्त काम बाजूला फेकून जेवत ताट बाजू लोटा सणवार काही नाही सगळे मुंबईकडे चाला गणपती उत्सव हे मला आधी माहीत नव्हतो एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष पूर्ण होते म्हणून मी तारीख धरली होती गणपती आता मी म्हणतो आपली हिंदू संस्कृती वारकरी संप्रदाय संस्कृती आपल्याला ते करायचं करा गणपती संघ घ्या ना आमचा आम्ही घ्यायला होतो चलो मुंबई विसर्जन समुद्रात आपले सगळे गणपती तिकडे घ्या काय तान एक नको दोन नको मानाचा ग्रामीण महाराष्ट्राच्या मानाचा गणपती या बारीनं मुंबई सगळी